आणि तू आता माझ्या मार्गातून हट, म्हणजे बाजूला हो.
दरबार शूटिंग कर म्हणा, त्याला शूटिंग कर म्हणा, त्याला शूटिंग कर म्हणा.
म्हणून मी इथं थांबायला काही याचा खरा जावई नाही किंवा प्रेमाचं नाटक करून लोणी खाणारा बोका नाही. मी इथं इथून जाणारच, पण सोबत तुम्हालाही घेऊन जाणार आहे. हातात बेड्या ठोकून.
बेड्या ठोकून न्यायला आम्ही कोणता गुन्हा केला रे भाडोत्र्या?
ए म्हातारे, ओरडतो कशाला? अरे झटकाई मारशील ना. आणि कोणता गुन्हा केलाय नाही? मला अशी माहिती मिळाली आहे की तुम्ही जंगली प्राण्यांची तस्करी करून त्यांचे चामडे आणि शिंग याची सुद्धा तस्करी करता.
आजपर्यंत माझ्या बाबांनी असले काम केले नाही आणि अशा अवस्थेत ते शिकार करू शकतात असं वाटतं का तुला?
तो नाही करू शकत, पण तू तर कुणाच्या तरी मदतीने हे काम करू शकतेस. हे बघ, मला आधी घराची झडती घेऊ दे, नंतर तुला कळेलच नेमका काय प्रकार आहे.
थांबा, सरकारी कर्मचारी झाला म्हणून काही करू शकत नाही. आधी वॉरंट दाखवा, नंतर झडती घ्या घराची.
हम्म, मला माहितच होतं की तू कायदे पंडित आहेस म्हणून, म्हणून येताना सोबत सर्च वॉरंट घेऊनच आलो. या मॅडम बघा, झाला समाधान? जा इकडे. पंचम जी साहेब, इकडे. काय साहेब? संपूर्ण घराची झडती घे, कानाकोपरा शोधून काढ. हो साहेब.
झडती घेऊनही काही मिळणार नाहीये तुला. आलास तसाच रिकाम्या हातात जावं लागेल हात हलवत.
कोण रिकाम्या हाताने जाईल आणि कोणाच्या हातात बेड्या पडतील ही वेळच सांगेल.
साहेब, साहेब, थैली मिळाली साहेब.
काय झालं रे? जा इकडे बाहेर. बोला, सत्यवादी हरिश्चंद्राची औलाद, बोल बोल ना, काय आहे?
हे हे आम्हाला नाही माहित. आम्हाला आमच्या घरी कुठून आलं? मला काही माहित नाहीये.
तुला माहिती तुला माहिती नाही?
कोणतंही.
नाही, जेव्हापासून तुझी रेंजर पदावर नियुक्ती झाली होती तेव्हापासून तुझे तेवर बदललेच होते ना. आता रेंजर नाही तर थेट. <laughs>
माझी पोरगी वनाधिकारी झाली नाही पाहिजे म्हणून तू सगळं कट कारस्थान करून माझ्या घरात चामड्या ठेवला असशील. तूच माझ्या घरात चामड्या.
हो, झाला दादा.
गुन्हा अजून सिद्ध झाला नाहीये.
मला अडवणारा तू कोण आहेस रे? हा? आणि सरकारी कामात अडथळे आणल्याबद्दल मी आत्ताच तुझ्यावर गुन्हा दाखल करू शकतो, समजलं?
अरे त्याच्याशिवाय दुसरं काय करू शकता तुम्ही? चोराला सोडून संन्याशाला पकडू शकता. या कुटुंबाला फसवण्याचा कट आहे तुमचा. आणि एका मुलीचा प्रतिकार करू शकत नाही ना म्हणून हे सगळं करताय. तर त्याच्यापेक्षा बांगड्या भरा ना तुम्ही, बांगड्या.
कोणाला कोणाला माझ्या घरात सांगतोस रे तू? कोणाला? मला? आणि तू कोण आहेस रे? हा? कोण आहेस तू? कुत्र्यासारखा हिच्या मागा मागा फिरणार आहे हा? साला भाड्या आहेस तू, भाड्या.
सरकारी वर्दीवर हात टाकलास, एवढी मजा गेली तुझी. हा, आता गेलास तू.
सोड त्याला.
हा, त्याला सोडतो आणि तुला पकडतो. बोल रे भेंड्या, बोल, चामड्याची तस्करी करतोस की नाही? बोल. बोल त्याला, सोड त्याला. चामड्याची तस्करी मी करतो, मी गुन्हा केलाय, मला अटक कर. साल्या, यांना वाचवण्यासाठी तू खोटा बोललायस ना?
खरं काय ते तुम्हाला चांगलंच माहिती आहे. हे बघा, गुन्हा मी कबूल केलाय, मला अटक करा, नाहीतर ही चामड्याची पिशवी घेऊन मी जातो.
साहेब, अहो यानं गुन्हा कबूल केलेला आहे, मग प्रश्नच मिटला ना साहेब. नाही पंचम नाही, हा साला यांना वाचवण्यासाठी खोटा बोलत आहे. साहेब, खोटा बोलतोस ना? ठीक आहे, आधी तुला जेलची हवा खाऊ घालतो, नंतर या साल्यांकडे बघतो. साला भडवा, घेऊन त्याला खेचात.
प्रकाश, प्रकाश, अरे काय केलंस तुम्ही? आम्हाला वाचवण्यासाठी स्वतःचा गुन्हेगार झाला. आमच्यासाठी स्वतःचे जीवन का उद्ध्वस्त केलंस, का केलंस तुम्ही?
अरे नाहीतर तुझं आयुष्य उद्ध्वस्त झालं असतं. आणि या लोकांचे मनसुबे मला पूर्ण करायला द्यायचे नव्हते.
बाबा, बाबा, उठा.
बाबा.
बाबा, या.